नमस्कार. बृहन्मुंबई महानगरपालिकेतून सार्वजनिक आरोग्य खाते यांच्या मार्फत सहनिरीक्षक पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. पदाची पात्रता, अर्ज करण्याची पद्धत आणि शैक्षणिक अर्हता याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Nurse Sakhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉन चालू करायला विसरू नका, म्हणजेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. बृहन्मुंबई महानगरपालिकेतून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सहनिरीक्षक या पदासाठी ही जाहिरात असणार आहे. मित्रांनो, ही पदे निव्वळ कंत्राटी तत्वावर भरण्यात येणार आहेत, हे लक्षात घ्या. या ठिकाणी तुमचा सेवेचा कालावधी असणार आहे 1/10/2025 ते 30/9/2027 पर्यंत तुम्ही सेवा देऊ शकता. त्यानंतर कंत्राटी करार कंटिन्यू करायचा आहे का स्टॉप करायचा आहे हे शासन निर्णयानुसार असणार आहे. कंत्राटी करार हा तुमचा पूर्ण झाल्यानंतर 179 दिवसानंतर एका दिवसाचा सेवाखंड देऊन तुमची ही पदे परत कंत्राटी तत्वावर नियमित केली जाऊ शकतात. म्हणजे तुमचा करार वाढवण्यात येणार आहे, पदे नियमित केली जाणार नाहीयेत. त्यानंतर या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने हे अर्ज करायचे आहेत. या ठिकाणी गुगल लिंक दिलेली आहे. गुगल लिंकद्वारेच तुम्ही फॉर्म भरायचे आहेत. फॉर्म भरायची तारीख असणार आहे 17/9/2025 ते 29/9/2025 सकाळी 11 वाजल्यापासून तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे 17/9/25 पासून हे फॉर्म भरण्यास ओपन होणार आहेत. 11 वाजल्यापासून तुम्ही हे फॉर्म भरायचे आहेत ते 29/9/2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. गुगल लिंकद्वारेच फॉर्म भरायचे आहेत हे लक्षात घ्या. या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने मेलद्वारे तसेच पोस्टरद्वारे तुमचे फॉर्म भरला जाणार नाहीयेत आणि चुकून तुम्ही फॉर्म भरला तर हा अग्राह्य धरला जाणार आहे, म्हणजे अपात्र धरला जाणार आहे, हे लक्षात घ्या. या ठिकाणी निवड प्रक्रिया कोणत्या पद्धतीने होणार आहे ते पण आपण बघणार आहोत. परंतु निवड प्रक्रियेनंतर ज्या सूचना तुम्हाला दिल्या जाणार आहेत किंवा निवड पात्र यादी लावण्यात येणार आहे ती या संकेतस्थळावर दिली जाणार आहे. म्हणजेच पोर्टल mcgm.gov.in या संकेतस्थळावर अधिकृत सगळ्या सूचना तुम्हाला देण्यात येणार आहेत. तसेच ऑफिसच्या सूचना फलकावर ही यादी लावण्यात येणार आहे, त्या ठिकाणून तुम्ही बघायचे आहे किंवा या पोर्टलवर नित्य नियमाने तुम्हाला वेळोवेळी दिलेल्या सूचना तुम्ही बघायच्या आहेत. तुम्हाला कॉल, मेसेज किंवा मेल असा कोणत्याही पद्धतीने कॉन्टॅक्ट केला जाणार नाहीये. उमेदवाराची यादी ही 6/10/2025 पर्यंत सूचना फलकावर आणि या वेबसाईटवर उपलब्ध होणार आहे. तर एकूण पदे बघूयात आणि पदाची संख्या किती असणार आहे, पगार किती दिला जाणार आहे तुम्हाला आणि शैक्षणिक अर्हता किती असणार आहे हे सविस्तर बघूया. या ठिकाणी संनिरीक्षक अन्वेषक या पदासाठी एकूण 25 पदे भरली जाणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला दरमहा 17,000 रुपये वेतन मिळणार आहे. निवड झाल्यानंतर पर मंथ तुम्हाला 17,000 रुपये एवढं वेतन देण्यात येणार आहे. वयोमर्यादा बघा या ठिकाणी काय असणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे 18 ते 38 वर्ष आणि SC ST कॅटेगरीसाठी असणार आहे 18 ते 43 वर्ष.
त्यानंतर शैक्षणिक अर्हता असणार आहे. उमेदवार हा हिंदी, मराठी आणि इंग्लिश या विषयासह मान्यताप्राप्त शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षा उत्तीर्ण असावा. त्यानंतर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र तत्सम उच्चतम परीक्षेत किमान 100 गुणांची प्रश्नपत्रिका असलेल्या मराठी विषयात उत्तीर्ण झालेला असावा. तुमच्याकडे स्वच्छता निरीक्षक पदविका परीक्षा तुम्ही धारण केलेली असावी, म्हणजेच तुमच्याकडे स्वच्छता निरीक्षक पदविका असावी. त्यानंतर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता, अन्यथा अप्लाय करू शकत नाही. त्यानंतर DOESCC सोसायटीचे CCC किंवा ओ स्तर, ए स्तर, बी स्तर, सी स्तर स्तरावरील प्रमाणपत्रधारक किंवा महाराष्ट्र राज्य उच्च आणि तांत्रिक शिक्षण मंडळाचे MSCIT किंवा GECTचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. ही सगळी कागदपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. मेन तुमचं काय आहे, स्वच्छता निरीक्षक पदविका तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्यानंतर MSCIT आणि टायपिंगचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी निवड पद्धत काय असणार आहे, म्हणजे तुमचा निवडीचा प्रवर्ग काय असणार आहे. या ठिकाणी तुमची गुणांकन पद्धतीने निवड होणार आहे. कोणतीही मुलाखत घेतली जाणार नाही, तसेच कोणतीही तुमची exam होणार नाही, हे लक्षात घ्या. सदर पदाची विहित केलेली स्वच्छता निरीक्षक पदकेची गुणवत्तेद्वारे उमेदवाराची गुणवत्ता यादी तयार करण्यात येणार आहे. समान गुण असल्यास प्रथमतः 12वीच्या गुणाच्या आधारे, नंतर 10वीच्या गुणाच्या आधारे, त्यानंतर वयाच्या ज्येष्ठतेनुसार गुणवत्ता यादी उमेदवारामधून निवड केली जाणार आहे. अर्ज करण्याचा कालावधी असणार आहे 17/9/2025 ते 29/9/2025 सकाळी 11 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काही डॉक्युमेंट दिलेले आहेत, या डॉक्युमेंटची तुम्हाला पूर्तता करायची आहे. हे डॉक्युमेंट तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि PDF उचलून सविस्तर PDF वाचून घ्या. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा, विशेष सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत. यापूर्वी संबंधित कार्यालयात व अन्य ठिकाणी सादर केलेले, प्राप्त केलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीयेत. तसेच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कोणत्याही व्यक्तीला इतर दुसऱ्या संस्थेला अर्ज विकला जाणार नाहीये किंवा अर्ज स्वीकारण्याचा अधिकार नसणार आहे. त्यानंतर टपालाने अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत, म्हणजेच तुम्ही पोस्टाने अर्ज करत असला तर हे तुमच्या अग्राह्य धरल्या जातील. त्यानंतर मेलद्वारे करत असाल तर हे पण ग्राह्य धरल्या जाणार नाहीयेत. हे पोस्ट आणि मेल या दोन्ही पद्धतीने फॉर्म तुम्ही भरत असाल तर हे दोन्ही फॉर्म अपात्र ठरवल्या जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला गुगल फॉर्मद्वारेच फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी खाली फॉर्म दिलेला आहे. संपूर्ण कागदपत्रे तुम्ही विहित फॉर्मला लावायचे आहेत, म्हणजेच अपलोड करायचे आहेत. ज्या गुगल फॉर्म दिलेला आहे त्या गुगल फॉर्ममध्ये सगळी संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर तुम्ही फॉर्म सबमिट करायचा आहे आणि निवड प्रक्रिया झाल्यानंतर तुमची जी यादी लागणार आहे ती या ठिकाणी दिलेल्या संकेतस्थळावरच तुम्हाला चेक करायचे आहे. तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा कॉल मेसेज येणार नाही, म्हणून तुम्ही वारंवार mcgm.gov या संकेतस्थळाला भेट देऊन चेक करत राहा की निवड पात्र यादी लागली आहे की नाही, त्यात तुमचे नाव आहे की नाही, हे बघणे महत्त्वाचं आहे. तुम्हाला कॉल येणार नाही म्हणजे तुम्हाला अपडेट राहणे गरजेचं आहे. मित्रांनो, ही होती बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात. तुम्ही पात्र असाल तर फॉर्म नक्की भरा. संपूर्ण जाहीरनामा आणि अर्जाची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. ही अपडेट उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सरकारी नोकरी व नव्या भरतीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच नोटिफिकेशन बेल आयकॉन चालू करा, म्हणजे अशा नवनवीन अपडेट आणि महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच तुम्हाला स्टडी मटेरियल, नोट्स हव्या असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण वेळोवेळी उपलब्ध करून देतो. मित्रांनो, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षासाठी आपण त्याची तयारी व्हावी म्हणून सुद्धा बुक्स आणि नोट्सचा तयारी करून आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकत आहोत, याचा तुम्ही फायदा घ्यावा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.